शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध संबंध आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन.
त्यांनी राजन तेली यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही तसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून हा
प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सकून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहित नाही, मी भेटला काही सांगेन. एकदम नेते कसे, तो कोणतो विषय काय त्याच्या ऑफिसकडून का मोठा मिरव जसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असं त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. मग वाचवायला कोणी येऊ दे.
साहेब, कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुमचे.